आता गुड नाईट म्हणू का काय म्हणू, इथे बघा रात्रीचं मी ब्लिचिंग पावडर टाकतोय आणि पूर्ण अंगणात नाही तर आपली जी एंट्री वरती होते ना तिथे टाकतोय. स्लिपरी तर नाही आहे, पण एक सेफ्टी बोलतात ना, घेणं चांगली गोष्ट असते. तर इथे मी सेफ्टीसाठी ब्लिचिंग पावडर आपली टाकलेली आहे. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे साडेदहा आणि आपला गोल्डन रूम बुक्ड आहे, पण चेक इन आत्ता त्यांची रात्रीची गाडी साडे अकरा वाजता येणार आहे. तर आपले गेस्ट आता रात्रीचे साडे अकराला रेल्वे स्टेशनला येतील. मग ही जी गाडी ज्यावरती तुम्ही उभे आहात किंवा बसला आहात, ही बघा ही गाडी, त्याच्याने मी त्यांना पिकअप करणार आहे आणि गोल्डन रूम दाखवणार आहे. इथे बघा फक्त मी ऑल्टरनेट दोन लाईट चालू केले, आपले सहा लाईट्स आहेत, पण जो बघा लाईट जी पडते ना गाडीवरती, असं वाटतंय कुठेतरी शोरूममध्ये आपण गाडी उभी केली बघा, किती छान वाटते बघा. आणि असंच आता आपण हे दोन आहेत लाईट्स, आता मी बाकीचे दोन लाईट्स लावतो तेव्हा त्याचा इफेक्ट बघा कसं वाटतोय. आता मी अजून हे दोन लाईट्स लावतो आणि त्यानंतर मी तिकडचे लाईट्स लावतो बघा. हे बघा किती छान वाटतंय बघा, एकदम व्यवस्थित आणि एकदम सर्व बरोबर दिसणार जेव्हा आपण इकडे जेवायला बसणार खाली. आणि जर लाईट्स बंद केले, आता बघा मी किचनमध्ये टायमिंग तुम्हाला दाखवतो बघा, वाजले रात्रीचे अकरा. आमचं जेवण झालेलं आहे. आता जे पाठी बनतं आहे ते येणाऱ्या गेस्टसाठी बनतं आहे. त्यांनी त्यांनी असं रिक्वेस्ट केली होती, असं सांगितलं नाही पण रिक्वेस्ट केली की आयदर खिचडी किंवा चपाती भाजी बनवू शकते का.
हो.
तर मी तुम्हाला डिसिजन देण्या अगोदर पहिला विचारतो घरी की होऊ शकतं का, तर काजल बोलली हो. तर काजल आता त्या-, त्यांनी मागितले बारा चपात्या, कारण पाच जण येतात त्या गोल्डन रूममध्ये. गोल्डन रूम पण दाखवतो, एवढा सुंदर दिसतोय ना. गोल्डन रूमचं नाव नसतं तर त्याचं काय नाव आहे ते तुम्हाला मी वरती सांगतो. इकडे आता बनते काजल स्पेशल पिवळी बटाट्याची भाजी, बरोबर आहे.
हं.
आणि बारा चपात्या त्यांना द्यायच्यात आपल्याला. तर इकडे बघा बटाटे आताच उकडलेली आहेत आणि पीठ मळलं आहे काय,
हो.
आता बरोबर अर्धा तासान ते येते आणि त्यांना असं होईल की त्यांना गरम गरमच मिळणार आहे आता हे, कारण वाजले अकरा बघा बनवता बनवता.
हो. ऑलरेडी टाइम झालाय.
हां, आणि त्यांना रेडी म्हणजे गरम गरमच वरती सर्व होईल वाटतं.
हो.
तर ते असे पण बोलले होते, गेस्टनी असं नाही सांगितलं, पण गेस्ट काय बोलले, जर तुम्ही अगोदर दिलात म्हणजे गरम नसेल ना रूममध्ये ठेवलात ना तरी चालेल असं बोलले होते. पण त्यांचं न हां ते पण त्यांना पण समजतंय.
नाही, म्हणजे आपण लेट झालंय ना त्यांना त्यांना वाटलं असेल आपण झोपू वगैरे.
हां बघा आम्ही नाही बोललो असं तरी त्यांनी काय बोललं नसतं, पण आपल्याला समजतं ना की एवढी फॅमिली येते, पाच जण आहे, तर रात गाडी साडे अकराला उतरणार आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला, तर काय खाणार. मग ही ॲड ऑन सर्व्हिस देतो बघा.
हॉटेल्स पण एवढ्या रात्री बंद.
आता हेच रेस्टॉरंट्स हॉटेलमध्ये काय म्हणतात, किचन बंद झाला, रात्री दहा वाजताच म्हणतात किचन क्लोज्ड, बरोबर आहे.
क्लोज.
पण आपण हे आता पहिल्यांदा केलं आहे का आपण?
नाही, आधी पण एकदा गेलेलो.
ह्याच्या अगोदर पण चिकन थाली वाढली, ह्याच्या अगोदर साडेबाराला इवन दीडला पण वाढले आपण.
साडेबारा वाजता.
म्हणजे आपल्याला माहिती काय माहिती आहे का, त्यांची येणार होते दुपारी, पण गाडी बिघडल्यामुळे, कार बिघडली त्यांची रस्त्यावरती आणि त्यांना यायलाच रात्री होते, त्यांना सुद्धा वाढलेलं आहे.
लेट झाली खूप.
आपले रिपीट गेस्ट ट्विन रूममध्ये आले, त्यांना चिकन थाली पण तीन आपण रेडी करून दिले आहे.
हो.
तर आम्हाला जेव्हा पण अपॉर्च्युनिटी मिळते, इवन काजल म्हणजे एक हँड घेते, जर काजल नाही बोलली असती तर मी काहीच करू शकत नाही, कारण मी cooking करू शकत नाही. cooking जर तुम्हाला रात्री अवेलेबल होते आहे विदाऊट स्टाफ तर ती काजल करते सर्व. ओके, तर इथे आपली बटाट्याची भाजी होते सर्व ताजी ताजी. ओके, करा करा. आणि जेव्हा तुम्ही shubhangi होमस्टेमध्ये येताय तर यायच्या अगोदर मी सर्व डिटेल्स तर देतोच, पण एक गोष्ट पण मी विचारतो की तुम्हाला बिसलरी पाणी पाहिजे जे वीस रुपयाला एक बॉटल पडेल, किंवा आपलं घरगुती पाणी पाहिजे जे तुम्हाला फ्री आहे. आता तुम्ही कधी आला नसाल आणि पिऊन बघितलं नसाल तर तुम्हाला एक सांगायचं, आम्ही सर्व घरी हाच पाणी पितो, एकदम सुंदर आणि चविष्ट पाणी आहे.
हो.
हे बघा, साफ सुथरं पाणी एकदम ग्रामपंचायतला आमच्या मानलं पाहिजे की काय सुंदर पाणी एवढं. मी असं प्रमोट करतो की जसं मी तुम्हाला विकतोय, उलट ही गोष्ट तर फ्री देतोय तुम्हाला, बरोबर. उलट बिसलरीमध्ये मला सत्य आहे बघा, लय जोरात सत्य आहे. उलट बिसलरीमध्ये मला मार्जिन आहे तरी मी बिसलरी प्रमोट करत नाही, मिनरल वॉटर इकडे प्रमोट करत नाही. हा तुम्हाला पाणी चेंजचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही बिसलरी घ्या, नाहीतर हा पाणी भरपूर सुंदर आहे. तुम्हाला पिऊन दाखवतो बघा. पाण्याने जी तहान जाते ना ती बाहेरच्या कोल्ड्रिंकने किंवा कशानेही जाणार नाही, एवढं सुंदर पाणी. आणि हो, आमच्याकडे नसाल पण घरी तरी आठवणीने पाणी पियत जा. झाकण कुठे हरवलं मी? झाकण हरवलेलं आहे.
कसलं? बाटलीचं?
हाय हाय. आता हे बघा, हे प्रिपरेशन काय चालू. आता वरती आपले जे गेस्ट येतात गोल्डन रूममध्ये, त्यांना मी पाणी सर्व ठेवतोय. आणि हो, आमच्याकडे स्टाफ आहेत, पण असं जेव्हा बुकिंग रात्री असेल किंवा अशी असेल तर स्टाफ नसतात, तेव्हा सर्व आपल्यालाच करावं लागतं.
त्यांचं घर सोडून ती येणार कशी एवढ्या रात्री अकरा साडे अकराला?
हे कुठे आहे पिशवी? तर इथे बघा आपली बटाट्याची भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, गरम गरम.
बटाट्याची भाजी, चपाती.
वाजले बघा किती, सव्वा अकरा वाजलेले आहेत. आणि हे सर्व चपात्या आमच्या आहेत, जे आता तीन चार उरले ते आम्ही मग भुबू लोकांना टाकतो, बरोबर ना?
भोला, हो.
आणि त्यांचं पीठ कुठे मळलेला तो?
तिकडे.
बारा चपात्या होतील ना?
हम्म.
ओके, करत बसा. बघा इथे पण आपलं काम चालू आहे आणि इथे आपलं हे चाललं आता गोल्डन रूममध्ये.
चला तुम्हाला आता गोल्डन रूम दाखवतो, जे आपण पाच माणसांसाठी रेडी केलं आहे. गोल्डन रूम तर मी दीड वर्ष बघत आलो आहे, पण आज परत बघताना असं काहीतरी वाटतंय, वा काय रूम आहे आणि काय इंटिरियर आहे आणि काय सर्व्हिस आहे. म्हणजे एकदम नावाप्रमाणेच गोल्डन रूम आहे. जर गोल्डन रूम मी तुम्हाला खाली म्हणालो होतो ना, जर ह्याचं नाव गोल्डन रूम नसतं, मी कलर कॉम्बिनेशन कलर जसा रिफ्लेक्ट करतो ना त्या हिशोबाने मी गोल्डन रूम सांगितलं होतं. जर गोल्डन रूम नसतं तर ऑब्व्हियसली ह्याला मी व्ही I Ps room म्हटलं असतं, म्हणजे ज्याच्यात व्हेरी इम्पॉर्टंट पर्सन राहतात. तर आपले पाच गेस्ट येत आहेत. गेस्ट नंबर वन, ज्यामध्ये आपण बघा साबण, शॅम्पू, टॉवेल एकदम fresh. Guest number two, three, four and five. तर पाच बेड काही असे लागतात गोल्डन रूममध्ये बघा. आणि वाटलं तर आम्ही सिक्स्थ बेडसुद्धा ह्याच्यात लावून देतो. ते सिक्स्थ बेड कधी लागतं म्हणजे जर तुम्हाला पाहिजे असेल तर सिक्स बेड लावतो. आणि जेव्हा सीझन असते ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जेव्हा रूमच मिळत नाही, ते एका रूममध्ये पण सहा सहा माणसांना राहावं लागतं. तर आम्ही काय करतो, हे जे हे जे आहे ते आम्ही बाहेर घेतो आणि इकडे हे सर्व बेड सरकवतो आणि तिथे अजून एक बेड लागतो, म्हणजे दरवाजा उघडतो व्यवस्थित तसं. तर इथे सर्व्हिसमध्ये आपण काय दिलेलं आहे बघा, त्यांना आपण पाण्याच्या बॉटल्स दिलेल्या आहेत, साखर दिलेली आहे, हे बघा <clears throat> tea bags आणि शुगर त्याचे ते दिलेले आहेत, आपले ग्लासेस आहेत, आपले चमचे दिलेले आहेत, आपण चहा बनवायला कप्स दिलेले आहेत आणि आपली कॅटल दिलेली आहे. एवढं सर्व सर्व्हिसमध्ये आपण इथे ठेवतोच. बाकी तुम्ही रूम बघा एकदम मस्त. इकडे बघा हा नाईट बल्बसुद्धा चालू आहे. ओके, तर रूम काही असा दिसतो आहे. वा वा वा, एकदम सुंदर, एकदम छान, मस्त वाटतं बघा. जर तुम्हाला कधी होमस्टेमध्ये बुकिंग करायची असेल तर मी हायली रिकमेंड करतो तुम्ही हा गोल्डन रूम बुक करा. तुम्हाला एक चांगला अनुभव पण मिळेल, चांगलं वाटेल आणि एका मोठ्या रूममध्ये राहिल्यासारखं वाटेल. आणि ह्याची एक खास आहे की तुम तुम्हाला इथून एंट्री मिळते, जे आपल्या टेरेसवरती एंट्री असते इकडून बघा. चला इथे फॅन चालू करून बघूया. येस, फॅन चालू झालेला आहे आणि व्यवस्थित सर्वीकडे फिरतोय, म्हणजे हवा व्यवस्थित लागणार. ओके, तिकडे आपण फॅन बंद करूया आणि तुम्हाला इकडे आपलं सेटअप दाखवतो. इथे सुद्धा आतमध्ये दोन पाण्याच्या बॉटल तर दिलेच आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांना आपल्या घरातलंच पाणी हवं आहे, तर इथे आपण घरातलं पाणीसुद्धा दिलेलं आहे. आणि जर तुम्ही इथे बघाल तर आपण हँड टॉवेलसुद्धा ठेवलेला आहे. तर अशी काही सर्व्हिसमध्ये आपण चेंजेस करत आलेलो आहे आणि तुम्ही तुमचं सर्वांचं स्वागत आहे shubhangi keer होमस्टेमध्ये. आता थोड्या वेळाने सीझन चालू होतील. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये तुम्ही बुकिंग करू शकता. सध्या रूम्स अवेलेबल आहेत. तीस टक्के बुकिंग झालेली आहे, सत्तर टक्के रूम्स अवेलेबल आहेत shubhangi keer होमस्टे. तर बघा आत्ता बरोबर साडे अकरा वाजले आणि मला साडे अकराला पिकअपला जायचं होतं. पण मी कधी पण गेस्ट जर येत असतील तर त्यांची ट्रेन नंबर विचारून घेतो. Train number one double two zero one Garib Rath express.
ही संध्याकाळी सुटते तिकडून साडेचार किंवा पाचला. ठाण्यावरून लोकमान्य तिलकापासून सिक्स्टीन फॉर्टी फाईव्ह चार पंचेचाळीसला ही गाडी सुटते. सिक्स्टीन फॉर्टी फाईव्ह चार वाजून फॉर्टी फाय मिनिटला सुटते. आणि ही रत्नागिरीला गाडी येते बरोबर साडे अकराला, इलेवन थर्टी फाईव्हला. जी गाडी आता बरोबर साडे अकरा वाजले आहेत म्हणून मी कधी पण चेक करून जातो. ही गाडी आता सव्वा बाराला येणार आहे, म्हणजे साडे अकराची गाडी सव्वा बारा साडेबारा म्हणजे एक तास फॉर्टी फाय मिनिट्स ही गाडी लेट आहे. म्हणजे त्या हिशोबाने मी निघणार. आणि मी कधी पण सांगतो, मी नंबर दिलेला असतो माझा किंवा बुकिंगचा नंबर असतो. जर तुम्ही कधी येताय आणि माझा पिकअप असेल किंवा कोणाचाही पिकअप असेल तर तुम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशनला जेव्हा उतराल, गाडीतून बाहेर निघाल तेव्हा पटकन एक मला कॉल लावायचा. म्हणजे जोपर्यंत तुम्ही वरती चढून येताय, आऊट एकच आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला बाहेर पडायचा एकच मार्ग आहे, त्याला असं दोन नाही, ईस्ट वेस्ट काहीच नाही, सर्वजण एकीकडेच बाहेर येतात. नाही समजलं तर रेल्वे तिकीट काउंटर कुठे आहे रत्नागिरीचा तिथे बाहेर पडायचं, तिथे सर्व रिक्षा स्टँड आणि सर्वच आहे. तिथे येईपर्यंत मी स्टेशनला पोहोचू शकतो. साडे अकरा झाले आणि आपले गेस्ट येतात आता बारा वीसला, तोपर्यंत आपण इथे सर्व अरेंजमेंट करू शकतो बघा जेवणाची व्यवस्थित. तिथे बघा आपले प्लेट्स रेडी होतात आहे पाच जणांसाठी पाच प्लेट, ज्यामध्ये दोन चपाती भाजी, दहा होतात चपात्या, परत तरी दोन एक्स्ट्रा मागवलेत भूक लागली तर, बरोबर आहे ना?
हम्म.
तर असे पाच बरोबर झाले, व्हेरी गुड.
तेरा चपाती झाली माझी बाबा.
तर अशी सर्व सर्व्हिस द्यावी लागते बघा. आता बघा इनिशियल स्टेज आहेत ना, आता अजून सीझन चालू हे म्हणजे ऑफ सीझन सर्व सर्व्हिस आहे तर काय वाटत नाही, पण सीझनमध्ये नंतर नंतर लास्ट लास्टला आमच्याकडे एनर्जी उरतच नाही. आता तुम्हाला सांगतो हे आम्ही करतो, आता वाजले बरोबर अकरा चाळीस झालेत. हे जे गेस्ट येतात आहे त्यांचा उद्या नाश्ता सुद्धा आहे, दही साबुदाणे वडे गोल्डन रूममध्ये, आणि त्यांचा उद्या चेकआउट आहे सकाळी.
नाश्ता.
ओके, आणि उद्या सकाळी पण नवीन येणार आहेत गेस्ट गोल्डन रूममध्येच.
हो, गोल्डनलाच.
म्हणजे विचार करा, उद्या स्टाफ बोलवलाय मी, पण त्याच रूममध्ये उद्या पण येणार आहे नवीन गेस्ट. तुम्ही विचार करा कसं
आणि आपल्या स्टाफच्या घरी पण गणपती आहे तरी ते ऍडजस्ट करून जरा येते.
त्यांना रिक्वेस्ट केली की या तुम्ही, कारण को एक तरी पाहिजे नाश्ता.
कारण की रूम क्लिनिंग प्लस नाश्ता आहे.
तर नाश्ता तर आम्ही हँडल करू, काजल करते मी सर्व करतो, पण रूम क्लिनिंगला पटापट एक लागते.
नाश्ता काय मी तर हँडल करेन, ओंकार पण आहे वाढायला वगैरे सगळं.
तर हे बघा पाच आपले रेडी आहेत. आज आहे चपाती, बटाट्याची भाजी आणि लोणचा. चला इथे सर्व गोल्डन रूममध्ये आपल्या गेस्टसाठी सर्व इकडे जेवण अरेंज करून ठेवूया आपण, म्हणजे जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हा ते जेवू शकतात. ओके चला टेबल पुसून घेऊया व्यवस्थित.
इकडे आपण टेबल पुसलेला आहे. आता मी आलो कपडा ठेवून आणि हँड वॉश करून. ओके, तर हँड वॉश झालेलं आहे आणि आपलं टेबल पण व्यवस्थित पुसलेलं आहे. ओके ठीक आहे. तर तुम्हाला इकडे दाखवतो बघा, इकडे ताटं आणलेली आहेत मी. ही आपली पाच ताटं आहेत बरोबर. आणि त्यामध्ये काय काय ते तुम्हाला आता दाखवतो बघा. तिथे बघा आपण ही पाच ताटं आणली आहे बघा, ताट नंबर वन टू आणि ह्याच्या खाली असे ताटं आहेत वेगवेगळे पाच. आणि तुम्हाला हे सुद्धा सांगायचं आहे की हे सुद्धा आपले जे गेस्ट आले होते त्यांनीच आपल्याला गिफ्ट दिलं. हे ताटंसुद्धा आम्हाला सबस्क्रायबर म्हणजे जे आपले गेस्ट होमस्टेमध्ये आले त्यांनी गिफ्ट दिले होते. तर पाच जणांसाठी पाच ताट. इथे माउथ फ्रेशनर दिलेलं आहे. इथे हे मिठावरचं झाकण पडलेलं आहे. भाजी काढण्यासाठी एक चमचा दिलेला आहे. ओके, दोन असे साधे चमचे दिलेले आहेत. आणि त्यासोबतच इथे बघा काय दिलेलं आहे, लोणचं. हे सर्व आपण झाकून गोल्डन रूममध्ये ठेवणार आहे. त्यासोबत इथे चपाती आणि भाजी पण येईल. आत्ता सांगतो वाजले, आत्ता वाजले आहेत बारा. ठीक आहे. आणि मला पण झोप आली आहे, काजलला पण झोप आली आहे. आम्ही सर्व इथे जेवण ठेवणार आहे. तुम्हाला सांगतो आम्ही इथे चपाती लावतो दहा रुपये एक चपाती लावतो. आणि ती चपाती अशी फुलक्यासारखी काय नरम म्हणजे एव-, एवढीशी नसते, व्यवस्थित असते, म्हणजे दोन तीन खाल्ला तरी पोट भरतं. आता सांगण्याचं तात्पर्य काय, ती त्यावेळी पण दहा रुपये होती आणि आत्ता पण ही दहाच दहा रुपयांनीच आम्ही सिंगल चपाती लावतो आहे. इथे आम्ही काहीही असं करत नाही की नाईट चार्जेस लावले, हे सर्व लावले. आम्ही हे का करतो आवडीने, पहिलं तर सॅल्यूट आहे काजलला, कारण ती सर्व एफर्ट्स घेते. ती जर हो बोलली नसती तर मी हे काय करू शकलो नसतो. दुसरं, आम्ही हे आवडीने का करतोय, कारण हे आपले सबस्क्रायबर फॅमिलीपासूनच सर्व येतात. हे सर्व सबस तुम्हीच सर्व येतात इथे होमस्टेमध्ये. आम्हाला तुमच्यासाठी असं वेगळं काही करता येत नाही, कारण तुम्ही आम्हाला बघू शकता पण आम्ही तुम्हाला बघू शकत नाही, किंवा आम्ही तुमच्यासाठी असं मीटअपशिवाय दुसरं काही करू शकत नाही. जर तुम्ही आम्ही तुम्ही इथे आवडीने जेव्हा येताय आमच्याकडे तर अशा पद्धतीने सर्व्हिसमध्ये थोडंसं ॲड ऑन करून, म्हणजे ही वेळ अशी आहे की या वेळेला तुम्हाला जेवण रत्नागिरीमध्ये बाहेर र रेस्टॉरंट्स पण बाराच्या नंतर साडे अकरालाच किचन बंद होतात, तर मिळत नाही. तर तरीही आम्ही इथे प्रयत्न करतो की तुम्ही इथे जर आलात की तुम्हाला इथे आम्ही जेवण देऊ. बाहेर बघा पाऊस सुरू झालेला आहे. चला आता तुम्हाला दाखवतो गरम गरम. इथे बघा या डब्यात काजलने टोटल तेरा चपात्या बनवलेल्या आहेत. ऑर्डर भलेही बाराची असेल आणि एक चपाती दहाला असेल, मी दहा बाराचे एकशे वीसच लावणार, पण हे तेराचे तेरा पूर्ण देतोय मी. ओके, म्हणजे त्यांनी खाल्ले तरी ठीक आहे, नाही खाल्ले तरी बाहेर ठेवले तरी काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे मी पूर्ण देतो. आता बनलेच आहेत ना तेरा तर. आणि काजलचा अंदाज पण बघा, वा एकदम व्यवस्थित. आणि इथे आपली बटाट्याची भाजी पण एकदम गोडी भाजी व्यवस्थित झालेली आहे बघा. आता आपल्याला बरोबर त्यांना चपातीला पुरेल एवढी द्यायची आहे.
आता अशी ही कढई देऊ नाही शकत ना, अशी चांगली वाटत नाही ना, तर अशी भाजी देऊया आपण.
हम्म, बस.
ओके,
हम्म, बरोबर आहे. पाच पाच जणांना आरामात पुरेल.
बघा पूर्ण अशी ही पाच जणांना व्यवस्थित पुरेल आणि आवडीने खातील पण. जाऊ दे, अजून एक असं वरचा तो मसाला नाही घालेल आपला. काय आता रात्रीची वेळ आहे ना, बारा साडेबारा एक दीड एक ला खाण्याचा वेस्ट नको व्हायला.
टाइम बघा काय झालाय.
बाराला पाच मिनटं आहेत. ओके, बाराला पाच मिनटं आहेत आणि एवढी ही भाजी मी त्यांना देतो आहे. आता हे सर्व गोष्टी बघा, हे दोन गोष्टी मी आता घेऊन चाललो वरती.
घेऊन जा.
आणि जेवढं पॉसिबल होईल तेवढी आम्ही सर्व्हिसमध्ये ट्राय करू तुम्हाला द्यायचं, चांगली सर्व्हिस द्यायचं. फ्युचरमध्ये मला असं एम आहे की shubhangi keer होमस्टे हे जे नाव आहे येणाऱ्या पाच वर्षात असं म्हटलं गेलं पाहिजे की जर तुम्ही रत्नागिरीमध्ये जाताय आणि तुम्हाला फॅमिलीसाठी काही चांगलं व्यवस्थित हवं, फॅमिलीमध्ये राहायला हवं, फॅमिलीमधली सर्व्हिस हवी, सेफ हवं आणि स्पेशली महिलांसाठी, पुरुषांसाठी, सिंगल फॅमिली जे येतात त्यांना त्यांना सर्वात चांगलं वाटावं, सेफ राहावं, तर तुम्ही shubhangi keer होमस्टेमध्ये जावं. हेच व टॅगलाईन किंवा वाक्य प्रत्येकाच्या तोंडातून आलं पाहिजे येणाऱ्या पाच वर्षात, म्हणजे होमस्टेच्या निमित्ताने किंवा स्टे घेण्याच्या निमित्ताने. बाकी रत्नागिरी भरपूर सुंदर आहे, कोकण आमचं भरपूर सुंदर आहे. कोकण आपलाच असा यावा, चला आता न्यावा सर्व. तर ही बघा आपली बॉटल आणि हँड टॉवल मी आतमध्येच नेतो, कारण मला नाही वाटत आता ते बाहेर जेवायला बसतील एवढ्या रात्रीचे. तर ही बॉटल, इथे हँड टॉवल, इथे आपले दाखवलेले ताटं, लोणचं, मीठ, माउथ फ्रेशनर. इकडे आपली बघा बटाट्याची भाजी भरून दिलेली आहे व्यवस्थित आणि ह्याच्यात आपण तेरा चपात्या दिलेल्या आहेत. तर काही सेटअप असं दिसतो आहे बघा. आणि हे रोल करून आपण व्यवस्थित ठेवूया हँड टॉवेल त्यांना. इकडे तुम्ही टायमिंग बघा, झिरो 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 म्हणजे रात्रीच्या बारा वाजले आहे आणि आता दहा सप्टेंबर ही डेट लागली आहे बघा, दहा सप्टेंबर. आता हे माझ्या थंबनी उघडतं. ओके, दहा सप्टेंबर आणि सव्वीस डिग्री इकडे टेम्परेचर आहे. रात्रीचे वाजलेत बारा. या सर्वांनी जेवायला गोल्डन रूममध्ये. चला, अजून त्यांची गैरसोय नको व्हायला म्हणून मी इथे चेअरसुद्धा ठेवतो आहे बघा, म्हणजे साईडलाच ठेवतो आहे. आल्यावरती ते बॅग्स बिग्स तिथे ठेवून चेअरचा वापर करून एक दोन तीन इथे चेअर ठेवले, चेअरचा वापर करून इथे जेवायला बसू शकतात. आणि बाहेर पण मस्त पाऊस पडायला लागला बघा.